काय रे बाब, काय रे बाब्या,
जायचं खाली.
खाली जायचंय ते बरं लक्षात राहते तुझ्या. ए मोरक्या, काय मग याय जा मग एकटाच. ते हटकून चिडवते मला, माझ्यासमोर हटकून आंघोळ करते ते, हटकून चिडवते मला. हे बघ, हे पण कुठं जायचंय? चला. हे बघ, सारं सेम सेम टू सेम. काय जा की तुझं तू एकटा, जा तुझं तू, मला नाही यायचं. ओके, आलं बघ, हे आलं. गप्प बस. तू चिडवतो का मला बाबड्या? आंघोळ दाखवतोय का करतोय ते? ए बाब्या, चिडवतोय मला? हा, चिडवतोय का? होय होय, जायचंय, हो जायचंय जायचंय. ते बघ, ते बघ, हे ते बघ, हे कांगारू. तू काय करतोय? काय अजिबात नाही, कुठं जायचं नाही, फिरायचं नाही, काय नाही, काय नाही बाबड्या. <laughs> होय, काय जा की मग तू एकटाच बाबड्या. पिवळा झालाय नुसता खालून. तो आला बघ वाघ, वाघ आला. अ वाघोबा, हे बघ, हां डोक्यावरून हात फिरवा पाटील, असं डोक्यावरून अंग तसा फिरवा, हा बरोबर तसा. अरे बापरे, काय रे, त्याला बोललो होतो संध्याकाळी घेऊन जातो, लक्षातच आहे त्याच्या, ते घेऊन जाणारच आहे म्हणजे जाणारच आहे. चला घाला कपडे. ड्रेस कुठे आहे तुझा बाबड्या? नाही, ड्रेस ड्रेस कुठे आहे?
चल ना मग, चला चल पटकन. हे बघ ड्रेस काढला तुझा. पाडापाडी करू नको बब्या. अ हिरो पाडू नको काय तिथं, पाडू नको काय. अरे पाडू नको काय तिथं. चल चल खाली चल की मग आता. चल उठ Babdya. ए हिरो चल चला चला खाली. शंभू चल. बाबू लपलाय तू, लपलाय लपलाय तू. चला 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 चला.